जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणते राज्य हे उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच मिझोराम हे राज्य आता उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे पहिलं राज्य ठरले आहे. मित्रांनो, शिक्षण मंत्रालयानुसार 95% किंवा त्याहून अधिक लोकसंख्या ज्यावेळेस कार्यात्मक साक्षर आहे त्यावेळेस त्या राज्याला पूर्णपणे कार्यात्मक साक्षर म्हणून घोषित केलं जातं. आणि 2023-24च्या सर्वेक्षणानुसार मिझोरामचा साक्षरता दर हा 98.2%, जो की 95% अधिक आहे, एवढा नोंदविण्यात आला व त्यानंतर मिझोरामला भारतातील पहिले कार्यात्मक साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आलं. याआधी उल्हास कार्यक्रमाअंतर्गत पहिले पूर्ण साक्षर प्रशासकीय युनिट हे लडाख ठरलं आहे. मित्रांनो, या उल्हास कार्यक्रमाविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. हा जो उल्हास कार्यक्रम आहे हा 2022 मध्ये सुरू करण्यात आला असून उल्हासचा फुल फॉर्म काय आहे तर Understanding of Life Long Learning for All in Society असे याचं पूर्ण स्वरूप असून हा कार्यक्रम 2022-23 ते 2026-27 या कालावधीत राबवण्यात येणार आहे. याचं उद्दिष्ट हे 15 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या प्रौढांना शैक्षणिक संधी प्रदान करणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बानू मुश्ताक यांना जाहीर झाला. मित्रांनो, बानू मुश्ताक या भारतीय लेखिका असून हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या दुसऱ्या भारतीय लेखिका आहेत. त्यांच्या आधी 2022 मध्ये गीतांजली श्री यांना त्यांच्या टोम्ब ऑफ सँड या पुस्तकासाठी हा पुरस्कार मिळाला होता व त्यानंतर हा पुरस्कार मिळवणाऱ्या बानू मुश्ताक या दुसऱ्या भारतीय महिला ठरल्या आहेत. बरं, त्यांच्या कोणत्या पुस्तकासाठी त्यांना पुरस्कार जाहीर झाला तर हार्टलॅम्प या त्यांच्या लघुकथा संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला. येथे एक पॉईंट लक्षात ठेवा, हार्टलॅम्प हा एक लघुकथा संग्रह आहे. एक्झाममध्ये कादंबरी आहे असं सुद्धा दिलं जाऊ शकतं, तरी कादंबरी नसून हा एक लघुकथा संग्रह आहे. आणि हे मूळ पुस्तक कन्नड भाषेत लिहिलं असून कन्नड भाषेसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणारे हे भारतातील पहिलंच पुस्तक आहे. बरं, या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद कोणी केला तर दीपा भास्ती यांनी या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद केला असून हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय अनुवादक ठरल्या आहेत. आणि मित्रांनो, यासहच आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणारं हार्टलॅम्प हे पहिलं लघुकथा संग्रह देखील आहे.
हे सर्व पॉईंट महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला निश्चित यावर एक मल्टीलायनर प्रश्न विचारण्यात येईल, त्यासाठी हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. आणि आपण या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराविषयी एक्स्ट्रा माहितीसुद्धा पाहून घेऊया. या पुरस्काराची स्थापना 2005मध्ये मॅन बुकर इंटरनॅशनल प्राइज म्हणून करण्यात आली आणि या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दरवर्षी UK किंवा आयर्लंडमध्ये इंग्रजीत प्रकाशित झालेल्या पुस्तकाला दिला जातो. या पुरस्कारात बक्षीस म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते? तर यामध्ये बक्षीस स्वरूप 50,000 पौंड देण्यात येतात आणि जे 50,000 पौंडचं बक्षीस आहे हे लेखक व अनुवादक यांच्यात समप्रमाणात वाटण्यात येतं. आणि इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचा झाला तर या पुरस्कारासाठी नामांकन मिळालेल्या प्रत्येक लेखक आणि अनुवादकाला 2500 पाऊंड देण्यात येतात व या पुरस्कारासाठी कादंबरी आणि लघुकथा संग्रह हे दोन्ही पात्र आहेत. एक्झाममध्ये या पॉईंटवर याआधी प्रश्न विचारण्यात आला होता, लक्षात ठेवा. या पुरस्कारासाठी कादंबरी आणि लघुकथा संग्रह हे दोन्ही पात्र आहेत. आणि याला बुकर पुरस्काराशी कन्फ्यूज करू नका. बुकर पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हे दोन वेगवेगळे पुरस्कार आहेत. बुकर पुरस्कार हा मूळ इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पुस्तकासाठी दिला जातो, तर आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा इंग्रजीमध्ये अनुवादित पुस्तकांसाठी दिला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला CISF अधिकारी कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच गीता सामोता या माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला CISF अधिकारी ठरल्या आहेत. त्या सध्या CISFच्या उदयपूर विमानतळ युनिटमध्ये कार्यरत आहेत आणि त्या CISFमध्ये 2011मध्ये सामील झाल्या होत्या. आणि मित्रांनो, 2021 ते 2022 दरम्यान गीता समोता यांनी 4 दुर्गम शिखरे सर केली असून यामध्ये ऑस्ट्रेलियातील माउंट कोसियोझुको, रशियातील माउंट एल्ब्रस, टांझानियामधील माउंट किलिमांजारो तर अर्जेंटिनामधील माउंट अकोन्कागुआ यांचा समावेश आहे. मित्रांनो, गीता सामोता यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS ही आदिबा आनंद बनली आहे. भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर या दिव्या शर्मा बनल्यात. राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला अंजू राठी राणा ठरल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, E0FIR या उपक्रमाचं अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर या E0FIR उपक्रमाचं अनावरण अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश सायबर आर्थिक गुन्ह्यांवर जलद आणि प्रभावी कारवाई करण्याचा असून हा उपक्रम सध्या दिल्लीमध्ये सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर पूर्ण भारतात देखील हा उपक्रम राबवण्यात येईल. बरं, या उपक्रमाची निर्मिती कोणाद्वारे करण्यात आली? तर भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राद्वारे हा उपक्रम विकसित करण्यात आला. पुढील प्रश्न पहा.
स्वीडनमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता स्वीडनमधील भारताचे पुढील राजदूत हे अनुराग भूषण बनले आहेत. अनुराग भूषण हे सध्या परराष्ट्र मंत्रालयात अतिरिक्त सचिव या पदावर कार्यरत होते व आता त्यांना स्वीडनमधील भारताचे राजदूत बनवण्यात आलं. यासच हे सुद्धा लक्षात ठेवा, अर्जेंटिनातील भारतीय राजदूत हे अजनीश कुमार आहेत, तर बुर्किना फासोमधील भारतीय राजदूत म्हणून ओम प्रकाश मीना यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, विकसित कृषी संकल्प अभियान कोणत्या कालावधीत राबवलं जाणार आहे? तर हे जे विकसित कृषी संकल्प अभियान आहे हे 29 मे ते 12 जून या कालावधीत राबवण्यात येणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश आधुनिक तंत्रज्ञान व योजनांची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे हा असून यासाठी 2170 कृषी वैज्ञानिकांच्या टीम्स तयार करण्यात आल्या असून त्या टीम्स भारतातील 65,000हून अधिक गावामध्ये जाऊन थेट शेतकऱ्यांशी संवाद साधतील. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025चं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 आहे याचं आयोजन नेदरलँडमध्ये करण्यात आलं असून नेदरलँडमधील रॉटरडॅम येथे 20 ते 22 मे दरम्यान ही परिषद पार पडली आहे. मित्रांनो, या परिषदेत भारतातर्फे केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय सामील होतं व यात भारताचं प्रतिनिधित्व या मंत्रालयाचे सचिव करतात व सध्या या मंत्रालयाचे सचिव हे संतोष कुमार सारंगी आहेत व त्यांनीच या परिषदेत आपल्या भारताचं प्रतिनिधित्व केलं. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने इंदिरा सोरागिरी जल विकास योजना लॉन्च केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच तेलंगणा या राज्याने आता इंदिरा सोरागिरी जल विकास योजना लॉन्च केली. या योजनेचं उद्दिष्ट हे आदिवासी शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवर सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे व सौर ऊर्जेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन सिंचन उपाय प्रदान करणे हे असून यासाठी कोण पात्र असतील? तर तेलंगणा राज्याचे रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे शेतकरी ज्यांना वन हक्क कायद्याअंतर्गत जमीन मिळाले आहेत ते या योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, तेलंगणा या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, भारत सरकारने याआधी राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना केली असून या मंडळाचं मुख्यालय हे तेलंगणामधील निजामाबादमध्ये स्थापन करण्यात आलं आणि अनुसूचित जाती उपवर्गीकरण लागू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर तेलंगणा हेच राज्य आहे. यासच अलीकडेच तेलंगणा सरकारने राजीव युवा विकासम ही योजना देखील सुरू केली आणि राज्याच्या भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठी तेलंगणा सरकारद्वारे भूभारती हे पोर्टल देखील लॉन्च करण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन आहे हा दरवर्षी 21 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 21 मे रोजीच का साजरा केला जातो? तर 21 मे 1991 रोजी भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली होती. त्यासाठी हा दिवस राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणतं राज्य 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच केरळ हे राज्य असं करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमाचे उच्चाटन केल्याबद्दल WHOने कोणत्या देशाला सन्मानित केले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.